चिंचवड येथे रिवा फौंडेशन आयोजित उद्योजक अवॉर्डमध्ये फिल्म सेलेब्रेटी योगेश पवार यांनी शिवम असोसिएटला दिल्या शुभेच्छा.
या रिवा फाउंडेशनच्या प्रोग्राममध्ये आलो आहे आणि खरंच खूप छान प्रोग्राम आहे. सगळ्यांनी खूप सुंदर नियोजन केलेलं आहे आणि यासोबत मला इथे शिवम फाउंडेशन ह्या टीमला पाहायला मिळालं आहे. ही टीम खरंच उत्कृष्ट काम करत आहे. स्पेशली म्हणजे या टीममध्ये बहुतेक माजी सैनिक आहेत आणि माजी सैनिक या संस्थेमध्ये काम करत आहेत, म्हणजे नक्कीच विश्वसनीय टीम आहे. आणि या टीमला तुम्ही सपोर्ट करा, या टीममध्ये इन्व्हेस्ट करा, यांच्याबरोबर जोडले जा. जास्तीत जास्त लोक जोडले गेले तर जास्तीत जास्त फायदा होईल आणि जास्तीत जास्त आपल्या देशाचा विकास होईल. तर नक्कीच ह्या टीमसोबत अगदी विश्वासाने काम करा, सगळ्यांना सगळ्या शुभेच्छा देतो. आणि खरंच ही पूर्ण टीम आज युवा फाउंडेशनला सुद्धा तितकीच, रिवा फाउंडेशन तितकीच मदत करत आहे. आज अनेक मोठ्या मोठ्या उद्योजकांना या ठिकाणी पुरस्कार दिले गेले. आज आमचे मित्र यशवंत हरेर सर हे खूप मोठे अलिबागचे उद्योजक आहेत, यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. खूप मोठी गोष्ट आहे की असे पुरस्कार या ठिकाणी दिले जात आहेत आणि एवढी मोठी टीम यांच्यासोबत जोडली गेले. अभिनंदन आहे सगळ्यांना, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.